श्री आर्ट कलावर्ग व कला निर्मिती, घनश्यामनगर, साईनगर रोड, सातुर्णा, Amravati, Maharashtra राज्यातील एक नंबरचे चित्रकला विषयाचे कलावर्ग. कलावर्गातील 4 विद्यार्थ्यांचे गोवा येथे आंतरराष्ट्रीय चित्रकला प्रदर्शनात त्यांचे चित्र प्रदर्शित झाले आहे. Maharashtra राज्यातील 17 विद्यार्थ्यांचे चित्र प्रदर्शनात लागली आहे. त्यामध्ये श्री आर्ट कलावर्ग व कला निर्मितीचे 4 विद्यार्थी आहे. यामध्ये मुक्ता वाघ, अलका सिंघई, ज्योत्स्ना हसोरिया, नम्रता राऊत यांच्या चित्रांचे प्रदर्शन 31 मे पासून सुरू आहे. हे प्रदर्शन भारतातील कलाकार फाउंडेशनने 31 मे ते 2 जून 2024 या कालावधीत उज्ज्वल आर्ट गॅलरी येथे कलापर्व गोवा नावाने 3 दिवसीय समूह कला प्रदर्शन आयोजित केले आहे. कार्यक्रमाची सुरुवात 31 मे रोजी सायंकाळी 5 वाजता उद्घाटन समारंभाने झाली. आदरणीय प्रमुख पाहुणे नितीन कोरगावकर आणि सुधीर नाईक, कलाकार फाउंडेशनच्या संचालिका जया अरोरा या उपस्थित होत्या. या प्रदर्शनाचे कलाकार फाउंडेशनचे उद्दिष्ट विविध क्षेत्रातील विद्यार्थी आणि नवोदित सिनियर कलाकारांच्या विकासासाठी एक मजबूत व्यासपीठ उपलब्ध करून देणे आहे. दिल्ली सरकार NCT द्वारे प्रमाणित या नोंदणीकृत ट्रस्टमध्ये अनुभवी कलाकार आणि व्यावसायिकांच्या समर्पित संघांचा समावेश आहे. तसेच श्री आर्ट कलावर्ग व कला निर्मितीमध्ये सुद्धा प्रत्येक कलाकाराच्या कला क्षेत्रातील गरजांनुसार तयार केलेले सर्जनशील कार्यासाठी अनुकूल असे चित्र कलेचे वातावरण निर्माण करणे हे त्यांचे ध्येय आहे. श्री आर्ट कलावर्ग व कला निर्मिती हे राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय कला कार्यशाळा आणि प्रदर्शने आयोजित करण्यासाठी ओळखले जाते, जे संपूर्ण भारतातील कलात्मक प्रतिभेला प्रोत्साहन देण्यासाठी आणि कलाकारांच्या सर्जनशील गरजा पूर्ण करण्यासाठी कार्य करते. श्री आर्ट कला वर्गाचे संस्थापक प्राध्यापक सारंग नागठाणे यांचा मूलभूत संगणक कौशल्य विकास आणि कला अभ्यास विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी वचनबद्ध आहे. कार्यशाळा, प्रात्यक्षिक प्रदर्शने आणि स्पर्धासह विविध कार्यक्रमांचे आयोजन करून विद्यार्थ्यांना कलेची माहिती करणे याच कारणांमुळे श्री आर्ट कलावर्ग व कला निर्मितीला भारतात सर्वकडे ओळखले जात आहे. या अशा कार्यामुळे श्री आर्ट कला वर्गाचे सर्वजण कौतुक करीत आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अमरावतीचे आमदार रवी राणा, खासदार नवनीत राणा, माजी खासदार अनंत गुढे, सामाजिक कार्यकर्ते अमोल इंगळे, रवी कापसे, रोशन पत्रे, निखिल टाले, संदीप टाकले आदींनी शुभेच्छा दिल्या. प्राध्यापक सारंग नागठाणे यांनी सर्वांचे आभार मानले व आपण या कला वर्गाला एकदा भेट द्या आणि आपल्याला कला क्षेत्रात काही काम करायचे असेल तर प्रवेश घ्या असे आवाहन केले. Vidarbha news bureau, Amravati.